Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मैत्री फौंडेशन तर्फे दिव्यांग बांधवांना तीन चाकी सायकलींचे वाटप, अनोख्या पद्धतीने व्हॅलेंटाईन डे साजरा. संकल्प ग्रुप श्री पदमप्रभू दिगंबर जैन मंदिरच्या सहकार्याने मैत्री फाउंडेशनचा अनोखा व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यात आला. इचलकरंजी शहरातील नावाजलेल्या मैत्री फाउंडेशनतर्फे संकल्प परिवाराच्या मदतीने दिव्यांग बांधवांना तीन चाकी सायकलींचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मैत्री फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रप्रकाश छाजेड यांनी केले, तर स्वागत मैत्री फाउंडेशनच्या महिला अध्यक्षा सौवहिदा नेजकर आणि इंदिरा माहेश्वरी यांनी केले. यावेळी रामकिशोर वर्मा यांची अखिल भारतीय वर्मा समाजाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना त्यांनी सर्वांचे आभार मानले. संकल्प ग्रुपच्या सौ सुमन पाटणी यांनी आपल्या ग्रुपबद्दल माहिती सांगितली आणि आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी मैत्री फाउंडेशनचे सदस्य अनिल कुंभार, प्रकाश बलवान, यशवंत नाईक, अनिल आलासकर उपस्थित होते. संकल्प ग्रुपच्या अध्यक्षा सपना बाकलीवाल, उपाध्यक्ष निधी पाटणी, तसेच मीनू दोशी, दीपा झंजरी, खुशबू बोहरा, नीता पाटणी, सुमन कासलीवाल, संध्या बडचात्या, प्रगती बाकलीवाल, अंकिता पाटणी, बबिता कासलीवाल, नेहा बाकलीवाल व संकल्प ग्रुप श्री पदमप्रभू दिगंबर जैन व मंदिरचे सर्व सदस्य उपस्थित होते. तर यावेळी बजरंग वारंग आणि श्रीमती सुवर्णा मोहिते या दिव्यांग बांधवांना तीन चाकी सायकली भेट देण्यात आल्या. यावेळी डॉक्टर प्रतिभा पैलवान यांनी मैत्री फाउंडेशनच्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक खोत यांनी केले, तर आभार प्रफुल्ल घाटगे यांनी मानले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.